नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो खरीप हंगाम 2022चा व रब्बी हंगाम 2022चा म्हणजे 2022च्या दोन्ही हंगामातला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते कोणते जिल्हे त्या जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा जमा होणार आहे ते जिल्ह्याची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या पिकासाठी पीक विमा जमा होणार आहे आणि हेक्टरी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती रुपये जमा होणार आहेत व कोणत्या दिवशीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा जमा केला जाणार आहेत याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2022 व खरीप हंगाम 2022चा या दोन्ही हंगामातला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. आणि कालच म्हणजेच 1 मार्च 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून 231 कोटी 28 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि जवळपास मित्रांनो 2022चा दोन्ही हंगामातला पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. ते पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार ही सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, समूह क्रमांक 9च्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व धाराशिव या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना समूह क्रमांक 9च्या माध्यमातून 180 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, समूह क्रमांक 10च्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यासाठी 50 कोटी रुपये आणि असे एकूण यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व धाराशिव या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2022 व रब्बी हंगाम 2022 या दोन्ही हंगामातला पीक विमा 231 कोटी 28 लाख रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर गेल्या वर्षीचा खरीप हंगाम 2022चा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा ज्या ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये गेल्या वर्षीचा पीक विमा भेटलेला नाही, जे शेतकरी अद्यापर्यंत गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचा खरीप हंगाम 2022चा पीक विमा जमा केला जाणार आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कालच मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, रब्बी हंगाम 2022मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्या शेतकरी अजूनही पात्र शेतकरी अजूनही पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. आणि अशा प्रतीक्षेत असलेल्या यवतमाळ, गडचिरोली, अमरावती व धाराशिव या चारही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2022चा पीक विमा मिळणार आहे. आणि एकूण या दोन्ही हंगामातील जवळपास शेतकऱ्यांना रब्बी व खरीप हंगामातील शेतकऱ्यांना 231 कोटी 28 लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा जो पीक विमा आहे लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याची सुद्धा माहिती सध्या विमा कंपनीच्या माध्यमातून व राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी जर विचार केला तर खरीप हंगामातील सोयाबीन व कापूस या पिकासाठी जवळपास हेक्टरी 5,500 रुपयापासून ते 8,500 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर रब्बी हंगाम 2022 मधील जवळपास 2500 रुपयापासून ते जास्तीत जास्त 6500 रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीच हे पीक विम्याचं वितरण होण्याची मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत आता तुम्हाला पुन्हा एकदा जिल्हे सांगतो, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली व धाराशिव या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगाम 2022 व खरीप हंगाम 2022 करिता 231 कोटी 28 लाख रुपयाच्या पीक विम्याचं गेल्या वर्षीच्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 4 जिल्ह्यातील गेल्या वर्षीच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.